स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख, चोवीस जुलै दोन हजार चोवीस. आज आपण माहिती घेऊया की सध्याच्या परिस्थितीमध्ये सतत पाऊस असल्यामुळे कपाशी पिकावर जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला काळा व तसेच पिवळ्या मावाचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कपाशी पिकावर कशा पद्धतीने आणि कोणकोणत्या प्रकारची औषधी आपण फवारणीमध्ये घ्यायला हवी याची डिटेल आज आपण माहिती घेऊया. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदाच या चॅनलवर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल आणि आपल्याला अमृत पॅटर्न पद्धतीची अधिक माहिती नसेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये कपाशी पिकाची संपूर्ण डिटेल माहिती लिखित स्वरूपात घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सतत पाऊस असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना फवारणी व्यवस्थापन हे करता आले नाही. जे काही आपले अमृत पॅटर्नचे फवारणी व्यवस्थापन आहे, पहिले फवारणी व्यवस्थापन आपल्याला पंचवीस ते तीस दिवसादरम्यान करायचे आणि नंतरचे फवारणी व्यवस्थापन आपल्याला चाळीस ते बेचाळीस दिवसादरम्यान करायचे आहे. पण याच कालावधीमध्ये शेतकऱ्यांना फवारणी व्यवस्थापन हे अति पाऊस असल्यामुळे करता आले नाही. त्यामुळे त्यांच्या शेतामध्ये कपाशी पिकावर जास्तीत जास्त काळा व तसेच पिवळ्या माव्याचा प्रादुर्भाव आज रोजी आढळून येत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये फवारणी व्यवस्थापन करताना कोणकोणत्या प्रकारची औषधी फवारणीमध्ये घ्यायला हवी याची आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम आणि पहिला विषय आहे शेतकरी मित्रांनो, जर आपल्या शेतामध्ये माव्याचा अधिक प्रादुर्भाव असेल तर अशा ठिकाणी फवारणी व्यवस्थापन करताना आपल्याला पाण्याचे प्रमाण अधिक घ्यायचे आहे, तरच फवारणीचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे मिळेल. आणि जर आपण शेड्यूलप्रमाणे म्हणजेच अमृत पॅटर्नच्या शेड्यूलप्रमाणे दुसरी फवारणी घेतली असेल तर आपल्या शेतामध्ये काळ्या व पिवळ्या माव्याचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. पण फवारणी करताना जर आपण उशीर केला असेल, चाळीस बेचाळीस दिवस होऊन सुद्धा जर आपण फवारणी केली नसेल तर अशा ठिकाणी माव्याचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात आढळून येतो. शेतकरी मित्रांनो, नंतर महत्त्वाचा विषय आहे की फवारणी करताना आपल्या शेतामध्ये माव्याचा प्रादुर्भाव किती टक्के आहे यावर सर्व फवारणी डिपेंड आहे. म्हणजेच आपल्या शेतामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के माव्याचा प्रादुर्भाव असेल तर अशा ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रकारची औषधी घ्यायची आहे. आणि जर आपल्या शेतामध्ये साठ ते ऐंशी टक्के प्रादुर्भाव असेल तर अशा ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रकारची औषधी फवारणीमध्ये घ्यायची आहे. तर याचीच आज आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम आपल्या शेतामध्ये चाळीस ते साठ टक्के माव्याचा प्रादुर्भाव असेल, त्यामध्ये काळा मावा असो की पिवळा मावा असो, यामध्ये फवारणी व्यवस्थापन करताना सर्वात प्रथम आपल्याला ॲसिपेट पंच्याहत्तर पर्सेंटेज तीस ग्राम प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. यासोबत आपल्याला मोनोक्रोटोफॉस छत्तीस टक्के हे चाळीस एम एल प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. यासोबत जर आपल्या शेतामध्ये व्हाईट फ्लाय पांढरी माशी असेल तर ॲसाटामा स्प्राईट वीस टक्के हे दहा ग्राम प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी शंभर ग्राम आपल्याला युरिया डायरेक्ट पंपमध्ये टाकून फवारणी व्यवस्थापन करायचं आहे. आता हा झाला महत्त्वाचा चाळीस ते साठ टक्के माव्याचा प्रादुर्भाव असेल तर. यानंतर दुसरी स्टेप आहे ती म्हणजे आपल्या शेतामध्ये माव्याचा प्रादुर्भाव साठ ते ऐंशी टक्के असेल तर अशा ठिकाणी आपल्याला ॲसिपेट पंच्याहत्तर पर्सेंटेज तीस ग्राम घ्यायचं आहे. यासोबत फिप्रोनिल पाच टक्के हे चाळीस एम एल प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. यासोबत जर आपल्या शेतामध्ये व्हाईट फ्लाय पांढरी माशी असेल तर ॲसेटमास व्हाईट हे दहा ग्राम प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे आणि यासोबत मोनोक्रोटोफॉस हे चाळीस एम एल प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. सर्वात शेवटी आपल्या शंभर ग्रॅम युरिया टाकून फवारणी व्यवस्थापन करायचं आहे. आता तिसरी अजून एक महत्त्वाची स्टेप आहे, ज्या शेतकऱ्यांनी चाळीस पन्नास दिवस झाले फवारणी व्यवस्थापन करता आले नाही त्यांच्या शेतामध्ये ऐंशी टक्के शंभर टक्के माव्याचा प्रादुर्भाव आहे, त्यामध्ये काळा मावा असो किंवा पिवळा मावा असो, यामध्ये फवारणी व्यवस्थापन करताना सर्वप्रथम आपल्या सुप्रीम ऑर्गॅनिक कंटेंट आहे चाळीस एम एल प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. यासोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला ॲसिफेट पंच्याहत्तर पर्सेंटेज तीस ग्रॅम घ्यायचं आणि सोबतच आपल्याला मोनोक्रोटोफॉस हे चाळीस एम एल प्रति पंधरा ते वीस लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी ऐंशी ते शंभर टक्के माव्याचा प्रादुर्भाव आहे त्या ठिकाणी या तिन्हीचे कॉम्बिनेशन घेऊन सर्वात शेवटी आपल्याला शंभर ग्रॅम युरिया टाकून फवारणी व्यवस्थापन करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये माव्याचा प्रादुर्भाव किती टक्के आहे यावरून आपण आपल्या शेतामध्ये कोणकोणत्या प्रकारची औषधी फवारणीमध्ये घ्यायला हवी हे आपण या व्हिडिओच्याद्वारे ठरवू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.